आणि हा पहिल्यांदा कांदिवली गावठणमध्ये साजरा होत आहे, तर खूप आम्ही उत्सुक आहेत.
नारळी पौर्णिमेसाठी प्रेरणा बनवलेला नारळी भात. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. शुभेच्छा.
आणि आज नारळी पौर्णिमेनिमित्त प्रेरणा बनवते. काय बनवते प्रेरणा?
नारळी भात.
नारळी भात. ओके, तर बघूया ते प्रेरणाने काय काय घेतलं नारळी भात बनवण्यासाठी. सो प्रेरणा, नारळी भात बनवण्यासाठी काय काय घेतलंयस?
सो सगळ्यात आधी मी ना इथे भात आधी शिजवून घेतला, छान बासमती तुकडा घेतला.
हां हां
हे एक वाटीचं प्रमाण, ही जी वाटी आहे सेम एक वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे.
हां हां
त्याला थोडंसं तूप घातलं आणि तुपामध्ये छान अशा लवंगा घातल्या होत्या, म्हणजे लवंगचा फ्लेवर खूप छान खुलून येतो भाताला.
अच्छा.
असं छान एकदम त्या टम्म फुगल्या.
हां
त्यानंतर आपण त्या तुपामध्ये तांदूळ मिक्स करून 2 मिनटं परतवलं आणि मग भात शिजवून घेतला, नॉर्मल भात शिजवून घेतला आपण.
हां. अच्छा, ओके.
सो बघा आता असा मोकळा छान झालेला आहे भात.
Yes yes yes.
आणि त्याच्याशिवाय इकडे आपल्याला लागणार आहे ते ओलं खोबरं, एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी गूळ.
हम्म हम्म
आपल्याला परत तूप लागणार आहे, कारण ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे आहेत म्हणून.
हम्म हम्म
थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ गोडामध्ये, वेलची पूड आणि हे केशर सिरप.
हम्म. ओके, हे बघा.
That's it.
Okay, so प्रेरणाने आता साहित्य तर घेतलेलं आहे, इकडे आपला भात पण शिजवून घेतलेला आहे. तर प्रेरणा, आता बनवायला सुरुवात करूया.
Yes. हो.
या, ओके. सो आज नारळी पौर्णिमा आहे आणि बघूया गेलो तर आपण आज कांदिवलीला पण जाणार आहोत. कांदिवलीला प्रेरणा कुठे जाणार आहोत?
कांदिवलीला डहाणूकरवाडीमध्ये विलेजमध्ये जिथे आपले आगरी कोळी बांधव राहतात.
हां हां.
तर यावर्षी येस, हो, तर ते आगरी कोळी आहेत.
तो प्रेरणाच्या पप्पांचे मित्र पण राहतात, भालचंद्र काका. ओके, आता थोडा सेलिब्रेशन पण आहे. सो हां,
सो तर मग आज थोडं नारळी पौर्णिमेनिमित्त पद्धत आहे, म्हणजे आता कोकणात पण पद्धत आहे, समुद्राला आपण या दिवशी नारळ वाढवतो आणि मग पूजा केली जाते.
येस, पूजा केली जाते आणि त्यानंतर मग
त्यानंतर मग बोटी मासेमारीसाठी समुद्रात जातात.
समुद्रामध्ये जातात. आज तिकडे सेलिब्रेशन आहे, तर ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
आता मी याच्यात तूप घालून घेते 2 चमचे.
ओके, येस. तर तुपामध्ये
आता आपण बदाम घेतलेत, काजू घेतलेत आणि मनुका घेतलेत.
हां, येस, एकदम टेस्टी टेस्टी आपला असा नारळी भात होणार आहे.
सो ते थोडेसे फक्त लालसर होईपर्यंत आपल्याला.
हां, आणि प्रेरणा, एवढं तूप घेतलं आहे, तूप शरीरासाठी चांगलं आहे की वाईट?
तूप चांगलं शरीरासाठी
ओके, पण ज्यांना बारीक व्हायचं त्यांनी तूप खावं की नको खावं?
खावं, मी तर म्हणेन. मी माझ्या डाएटमध्ये तूप कधीच अवॉइड नाही केलं.
हां,
बघा आपले मनुके मस्त पटकन फुललेले आहेत.
येस येस येस, तूप is always healthy. अरे हां रे, असे होतात मनुके?
हो, असं होतं.
हां, अरे
एकदम गॅस बारीक ठेवायचा, लो फ्लेमवर.
हां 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 हां, हे बघा.
थोडेसे आपण काजू पण हे करून घेऊया.
हां.
खरं तर मी मनुके नेहमी शेवटी घालते कारण हे पटकन फुलतात, पण आज जरा सगळं साहित्य घेताना एकत्रच घेतलं.
सो बघा आता इकडे मस्तपैकी गरम झालेले आहेत.
आता काजू पण आपले बघा लालसर असे छान झालेले आहेत, काढून घेते मी.
हां हां. तर आधी तुम्हाला मस्तपैकी टाकायचे आहेत, जरा गरम करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत, कारण नंतर भात टाकल्यावरती नंतर त्यांना तुम्हाला परतवता येणार नाही तेवढा भात याच्यामध्ये.
आता आपण याच्यात गूळ घालणार आहोत.
हां हां.
आता मी इथे पावडरचं गूळ घेतलेलं आहे, तुम्ही नॉर्मल ढेप असते गुळाची ती हे करून पण घेऊ शकता.
येस. ओके, मस्तपैकी गूळ गेलेला आहे.
आता गूळ फक्त आपल्याला विरघळवायचं आहे,
हां हां. अरे हे तर आपलं मोदकासारखंच वाटायला लागलं आहे.
सारण होणार. हो हो हो.
हां. अरे हां रे, हे तर गूळ आहे आणि इकडे प्रेरणा खोबरं आहे, म्हणजे हे तर मोदकाचं सारणच झालं आणि त्याच्यामध्ये भात, म्हणजे नारळी भात, ड्रायफ्रुट्स.
खोबरं आहे. हो बरोबर, आणि ड्रायफ्रूटसुद्धा, म्हणजे तेच आहे कॉम्बिनेशन.
हां
युजली कसं कोकणात आता भातशेती जास्त प्रमाणात होते. जर तुम्ही बघितलं तर नागपंचमीला आपल्याकडे नेवऱ्या असतात, म्हणजे पातोळ्या म्हणतो आपण, ज्या आपण तांदळाच्या पिठापासून करतो.
हां हां हां
म्हणजे आतमध्ये असतं सारण ते गुळ खोबऱ्याचंच आणि बाहेरून त्याला जे येतं ते तांदळाचं उकड काढून आपण हळदीच्या पानावर थापून जे करतो ते, तर त्या नेवऱ्या असतात.
हां हां हां. ओके.
त्याच्यानंतर गणपतीत मोदक असतात,
हो, आणि आता हा नारळी पौर्णिमेला नारळी भात,
नारळी भात. आता आपण याच्यात
खोबरं टाकूया.
खोबरं घालूया. जेवढा वाटी तुम्ही भात घ्याल ना शिजवाल तेवढंच नारळ, खोबरं आणि गूळ.
हम्म. हम्म.
हे आता छान बारीक गॅस करायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त आपलं गूळ खोबरं छान असं एकजीव झालं आहे. जास्त परतायची याला गरज नाही, फक्त थोडा आपला गूळ विरघळायला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे. आता थोडंसं मी याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर तुम्ही जायफळाची पूड पण टाकू शकता.
हम्म.
त्यानंतर मला आवडणारं हे केशर सिरप आहे.
हम्म.
ॲक्च्युली हे केशर इलायचीच सिरप आहे, पण मला हे खूप आवडतं.
हम्म.
एकतर रंग खूप सुंदर येतो, सुरेख येतो, आणि दुसरं म्हणजे खूप चवीला एकदम मस्त आहे हे.
हम्म. हम्म. हां.
तुम्ही अख्खे केशराचे हे पण टाकू शकता. आता आपण याच्यात घालणार आहोत आपण शिजवलेला भात. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
ओके. आणि पण आता किती वेळात रेडी होणार?
एक 2 ते 3 मिनिटात. थोडा हे भात आपला शिजवलेला आहे, गूळ खोबरं ऑलरेडी आपण थोडंसं छान मेल्ट करून घेतलेलं आहे.
अच्छा, कारण भात शिजवलेलाच आहे ना ऑलरेडी? हां. ओके.
आता हे मिक्स करायचं आहे.
हां
थोडंसं मी चवीपुरतं मीठ घालते गोडामध्ये थोडंसं.
हां. ओके.
आणि आता ड्रायफ्रुट्स.
येस, एकदा छान परतलं आपण की मग ड्रायफ्रुट्स घालूया.
वाव, का मस्त सुगंध येतोय ना एवढा. वा, भारीच वाटतंय. काय वाटतंय? कोण कोण येत आहे नारळी भात खायला आमच्याकडे? आमच्याकडे नाही आलात तर तुम्ही स्वतः घरी बनवून खा. <laughs>
खूप सोपं आहे. तुमच्याकडे भात शिजलेला असेल ना, तर मग अशा वेळेला काय करायचं की आपण जेव्हा तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेतो थोडेसे, तर त्याच्यातच लवंग घालायची आणि त्याच्यामध्ये गूळ खोबरं सगळं घालून जसं आहे तसंच, फक्त लवंग तुम्ही नंतर ॲड करू शकता असं.
हां. हो. येस, Dry fruits. So बघा काय मस्त वाटतं, एकदम healthy healthy rice, dry fruits, गुळ खोबरं आणि बाकी छोट्या छोट्या गोष्टी, एकदम भारी.
yes.
Thank you Prerna.
आणि आता हे 2 मिनटं आपण मंद आचेवर वाफवून घेऊया.
ओके.
आणि इथे आपला रेडी आहे नारळी भात. आता सर्व करते मी.
वा, एक नंबर.
कोण कोण येत आहे?
येस येस येस, <laughs> नक्कीच या. कधीतरी तुम्हाला नारळी भात खायला आम्ही नक्कीच बोलावू. आणि तुमच्याकडे तर नारळी भात बनवला असेल, तुमची रेसिपी काही वेगळी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, किंवा काही फोटोज असतील त्याचे तर ते पण आम्हाला नक्की पाठवा. मस्त वाटतं ना नारळी पौर्णिमेसाठी प्रेरणाने बनवलेला नारळी भात. Welcome नारळी भातासाठी.
Yes, thank you.
Yes. आणि बघा आपण आता आलो ते नारळी पौर्णिमेचा पारंपरिक सण साजरा करायला डहाणूकरवाडी विलेजमध्ये आलो होतो आपण. आणि इकडचे आपले कोळी बांधव बघा मस्त डान्स करतात. बालचंद काका आहेत.
सो इकडे ना भालचंद्र काका आहेत, काकी आहे आणि बबी आहे, बरोबर ना? ओके भालचंद्र काका, नक्की आपला हा जो नारळी पौर्णिमेचा जो आपण हा सण साजरा करतो डहाणूकरवाडीमध्ये, विलेजमध्ये, तो नक्की काय असतो, कसा असतो?
तो आम्ही हा नारळ आहे ना, हा समुद्राला देतो.
हां
समुद्राला दिल्यानंतर समुद्र शांत होतो.
हां,
म्हणजे आम्ही कोळी लोकांना आहे ना मच्छीमारासाठी मुभा मिळते, त्यासाठी आम्ही त्याला
येस येस. तर आता आपली ही जो उत्सव निघाला, आता वरात निघाली आहे, तर ती आपण कुठे कुठे फिरवतोय आता?
आता ही आमच्या विलेजमधून चर्चपासून तर आमच्या गल्लीतून तर आमच्या साईबाबा मंदिर, शंकर मंदिर आणि सर्व मंदिरामध्ये फिरून आमच्या गावठाणातून शेवटी शंकर मंदिरात नेऊन नंतर आम्ही बस करणार आहे आणि बसमधून आम्ही मारवेला नारळाचं विसर्जन करणार आहे.
हां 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 हां, नारळाचं विसर्जन करणार आहे. आणि इकडे काकी आहे. काकी, तुम्ही एकदम मस्त सजलात, तर काय सांगाल या उत्सवाबद्दल?
चांगलंच सांगणार ना, चांगलं वाटते ना, उत्सव चांगला वाटला, म्हणजे पहिलाच वर्ष आहे ना, तर जरा बरं वाटलं असं म्हणजे.
<laughs> चांगलं वाटतंय. हां, अच्छा, ओके. आणि एवढ्या सजायला किती वेळ लागला?
साजरा. <laughs>
<laughs> आधीच तुम्हीच रेडी झालात की आधी बबी रेडी झाली?
मम्मी.
आधी मी झाली रेडी.
आधी मम्मी रेडी झाली. ओके. आणि बबी, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. म्हणजे आम्ही कोळी असून हा सण कधी आमच्या कांदिवलीमध्ये साजरा नाही झाला आणि हा पहिल्यांदा कांदिवली गावठणमध्ये साजरा होत आहे, तर खूप आम्ही उत्सुक आहेत.
हां हां हां,
म्हणजे वर्सोवा, मढ इथे खूप म्हणजे हा सण खूप एवढा मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो ना, आणि कांदिवलीमध्ये हा पहिल्यांदाच होतोय, तर आम्ही खूप म्हणजे
मोठ्या प्रमाणात.
अच्छा, वा वा, छान छान छान.
उत्सुक आहोत.
बेस्ट ऑफ लक काकांना पण, काकींना पण आणि सगळ्या आपल्या गावठणच्या आपल्या कोळी बांधवांना पण. Thank you, धन्यवाद. आणि आता कांदिवलीमध्ये आलो तर प्रेरणाचा फेवरेट पाव पॅटीस खाल्लाच पाहिजे. आता प्रेरणा नाही आहे पण आम्ही खातोय पाव पॅटीस, मी आणि बाबा होतो इकडे. आणि हेच ते प्रेरणाचा फेवरेट पाव पॅटीस, त्याच्यासाठी कधी कधी ती मला कांदिवलीला घेऊन येते फक्त हे पाव पॅटीस खायला, म्हणजे इमॅजिन करू शकता. आता बाबा पण खातात, बाबांनी खायला सुरुवात केलेली आहे. बाबा, हे नक्की आपण कुठे आहोत आता?
डहाणूकरवाडी.
डहाणूकरवाडीमध्येच ना? हा कोणता सिग्नल आहे?
डहाणूकरवाडीचा सिग्नल.
डहाणूकरवाडीचाच सिग्नल ना, तिथेच आहे. सो बघा, संध्याकाळची वेळ आणि आता आपण आलो ते कांदिवलीमधील गावठणमधील श्री शिवशंकर मंदिराजवळ. आणि आता आपली जी मिरवणूक आहे ती इथपर्यंत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. बोट तर पोचले इथे, मस्तपैकी रात्रीचं डिझाईन. आणि आता पुढचा प्रवास असणार तो बसने असणार आहे, डायरेक्ट समुद्रावरती मनोरीला. आणि ते बालचंद काका आलेले आहेत. झाला सगळी मिरवणूक एकदम, आता समुद्रावरती ना?
हो हो हां, समुद्र
ओके. सो इकडे आता बालचंद्र केणी काका आहेत आणि किशोर केणी काका आहेत. तर काका, कशी होती आपला मिरवणूक, सगळा पूर्ण उत्सव वगैरे?
सुंदर, सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आम्हाला आणि चांगले म्हणजे मोठ्या मोठमोठ्या व्यक्ती आम्हाला भेटायला आल्या, त्यामुळे आम्हाला समाधान वाटलं.
हां, Yes yes. आणि आता आपण इथून पुढे आता कुठे जाणार?
पुढे आम्ही आता इथून बसमध्ये मारवेला जाणार आहे. तिथे आम्ही आमच्या श्रीफळाचं विसर्जन करणार आहोत.
हां, आणि येस, आणि आता ही प्रथा तुम्ही यावर्षी सुरू केला, आता ही प्रत्येक वर्षानुवर्षी चालत राहणार.
त्याच्यानंतर मग आमच्या घरी परत. हो, ही प्रत्येक आम्ही चालू ठेवणार.
ओके, तर त्याच्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही आम्हाला मदत केल्याबद्दल तुमचा आभारी आहे.
ओके ओके, thank you, धन्यवाद. ओके, आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला, जर तुम्ही कांदिवली आपल्या गावठाणमध्ये असाल, ओके, तर नेक्स्ट इयरला तुम्ही नक्की या या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायला, आपले एकदम ट्रॅडिशनल ड्रेस घालून. ओके, भेटूया पुढच्या वर्षी.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद.
Thank you,
Ekvira माते की.
जय.
जय. ओके, आणि आता आपण आलो ते घरी आणि मी नंतर गडबडीमध्ये कांदिवलीला गेलो, कारण मला थोडं बँकेचं पण काम आलेलं आणि त्याच्यामुळे माझा नारळी भात खायचा राहिला. ओके, तर आता जरा आपण आपला नारळी भात टेस्ट करूया. मस्तपैकी जरा काजू घेऊया, मनुके घेऊया. वा, एकदम गरमागरम नारळी भात. आणि ज्याला बघा मोदक आवडतात किंवा पातोळ्या आवडतात त्यांना कोणाला नारळी भात नाही आवडणार. ऑलमोस्ट मोदक खाल्ल्याचाच फील आहे भाताबरोबर. एक नंबर आहे प्रेरणा, मस्तच बनला, धन्यवाद.
ओके.
सो आमची तर मस्तपैकी नारळी पौर्णिमा आम्ही सेलिब्रेट केली, तर तुमची नारळी पौर्णिमा कशी सेलिब्रेट झाली तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.